नमस्कार जनहित लाईव्ह मध्ये आपलं सहर्ष स्वागत नांदेड जिल्ह्यातील सर्व परवानाधारक दुकानदारांच्या खात्यावर त्यांची मार्जिन मनीची रक्कम शासनाने ताबडतोब जमा करावी अशी मागणी महाराष्ट्र राज्य रेशन व केरोसिन दुकानदार महामंड महाराष्ट्र राज्य रेशन केरोसिन दुकानदार महामंडळ नाशिक तथा नांदेड जिल्ह्याच्या वतीने माननीय कलेक्टर साहेबांना एक डेलिकेशन देण्यात आलेलं आहे त्या डेलिकेशन मध्ये रास्त दुकानदारांचे माहे जून जुलै ऑगस्ट पर्यंत मार्जिन कमिशन रक्कम मिळणे बाबत कारण सणासुदीचे दिवस आहे दसरा आणि दिपावली आल्यामुळे शासनाने दुकानदाराची उपासमारीची वेळ येऊ नये यासाठी शासनाने लवकरात लवकर कमिशन दुकानदाराच्या रास्त दुकानदारांच्या खात्यामध्ये जमा करण्यात यावी तथापि आपल्या या पूरग्रस्त भागामध्ये पाणी आल्यामुळे राशन दुकानदारांच्या दुकानामध्ये पाणी शिकल्यामुळे भरपूर अन्नधान्याचा साठा हा भिजल्या गेल्या असल्यामुळे सदरीच्या शासनाने त्याचे पंचनामे करून सुद्धा अद्याप त्या पंचनाम्याच्या ऐवजी ते यावे असे आम्ही शासनाला सुद्धा आहे पण अद्याप नाही पुढील कारवाई तहसीलदार साहेबांनी व जिल्हा पोट अधिकाऱ्यांनी सांगितलं की आम्ही याच्यावर चौकशी केलेली आहे चौकशी करून आम्ही पुढील सूचना तुम्हाला कळवू आज पण काय झालं नाही त्याच्या अशोक कापसेकर महाराष्ट्र रेशन महामंडळ नाशिक या संघटनेचा कार्याध्यक्ष म्हणून आहे आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलेलं आहे या निवेदनामध्ये शासन सर्व स्तरातील कर्मचारी कर्मचाऱ्यांना पगार देत आहे आणि सर्वांना बोनस देत आहे परंतु रेशन दुकानदारांना मात्र त्या दुर्लक्षित करत आहे त्यांना कमिशन जवळजवळ तीन महिन्यापासून कमिशन आतापर्यंत मिळालेलं नाही काही तालुक्यामध्ये सुद्धा मागच्या मेपासूनचं कमिशन मिळालेलं नाही पासून कमिशन मिळालेलं नाही म्हणून आम्ही या सर्व रेशन दुकानदारांना जिल्ह्यातील सर्व रेशन दुकानदारांना पूर्ण कमिशन या दिवाळीच्या आधी आम्हाला बाहेर करण्यात यावं दिवाळी साजरी करण्यात यावी अशी आम्ही जिल्हाधिकारी आणि जिल्हा पुरवठा अधिकारी आणि तहसीलदार साहेब यांच्याकडे मागणी केलेली आहे